लोकसभा निकालानंतर भाजपाच्या पाच आमदारांसाठी आता धोक्याची घंटा आहे. त्या पाच आमदारांमुळे Mahayuti ला फटका बसल्याचं समजतंय आणि त्यामुळेच लोकसभा निकालानंतर भाजपाच्या या पाच आमदारांसाठी धोक्याची घंटा वाजली आणि या पाच आमदारांमुळे Mumbai मध्ये Mahayuti ला फटका बसल्याचं दिसतंय. दरम्यान नक्की काय घडलं आहे ते पाहूयात. Mumbai मध्ये Mahayuti च्या चार उमेदवारांना पाच आमदारांच्या कामगिरीचा फटका बसलाय. Mumbai भाजपाचे तीन आमदार उमेदवाराला मताधिक्य देण्यात अपयशी ठरलेत. आमदार तमिल सेल्वन, राम कदम आणि भारती लव्हेकरांच्या मतदारसंघात Mahayuti पिछाडीवर असल्याचं दिसतंय. आमदार अमित साटम यांच्या मतदारसंघात वायकरांना केवळ दोनशे एकवीस मतांची आघाडी मिळाली आहे. भाजपा Mumbai अध्यक्ष आशिष शेलार यांच्या मतदारसंघात ॲडव्होकेट निकम यांना अवघी तीन हजार सहाशे सहा मतांची आघाडी मिळाली आहे. दरम्यान याच संदर्भात राजकीय विश्लेषक जयंत माईणकर काय सांगतायत ऐकूयात.
आता भारती लव्हेकर ज्या मूळच्या राष्ट्रवादीच्या नंतर भाजप त्या शिवसंग्राम सेनेत गेलेल्या आणि नंतर भाजपमध्ये आलेले, असा प्रवास करत एक फक्त आपल्याला आमदारकी पाहिजे म्हणून आता त्या त्या नाही BJP ला तेवढे मतदान ट्रान्सफर करायला ते यशस्वी ठरले नाहीत. तीच गोष्ट राम कदमांची, ते सुद्धा दोन पक्ष बदलून आलेले आहेत.
हो.
तीच गोष्ट इतरांची आहे. या ज्या काही चार जागा पडलेल्या आहेत त्याच्यातले चोवीसही मतदारसंघांचा, चोवीस मतदारसंघ चार जागा म्हणजे येतात.